नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, आणि आज आपण पाहणार आहोत की एखादा Mediclaim reject झाल्यानंतर हतबल न होता तुमच्याकडे काय पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध असू शकतात. याचे 6 टप्पे आपल्याला समजून घ्यायचे. पहिला टप्पा आहे की रिजेक्शनचं जे काही लेटर तुम्हाला इन्शुरन्स कंपनीकडून प्राप्त झालेलं आहे ते पूर्णपणे नीट वाचा. त्यामध्ये रिजेक्शनची कारणं काय दिलेली आहेत ही समजून घ्या. दुसरा टप्पा असा आहे की इन्शुरन्स कंपनीच्या प्रत्येक साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला त्यांचं ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम किंवा सेल दिसतो, त्याच्यावरती तक्रार दाखल करा. ती 15 दिवसाच्या आत दाखल करा किंवा जी काही विहित मुदत आहे त्याच्या आत दाखल करा. तिसरा टप्पा आहे की IRDAI IGMS नावाचं पोर्टल त्या ठिकाणी दिलेलं आहे, तसंच बीमा भरोसा नावाची साईट दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही तक्रार दाखल करा. चौथा टप्पा असा आहे की तुम्ही इन्शुरन्स ओम्बड्समन नावाचा एक प्रकार आहे आणि त्यांच्याकडे देखील तुम्ही ती तक्रार करू शकता. पाचवा टप्पा असा आहे की तुम्ही ती तक्रार कंझ्युमर फोरमकडे म्हणजे कंझ्युमर कोर्टामध्ये दाखल करू शकता, ग्राहक तक्रार निवारण मंचाकडे ती दाखल करू शकता. आणि सहावा टप्पा असा आहे की इतर काही न्यायालयीन प्रक्रिया यांचा तुम्हाला उपयोग करून घेता येतो का, जसं सिव्हिल किंवा क्रिमिनल प्रोसिडिंग्स आपल्याला करता येतील का. या 6 टप्प्यांविषयी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. एखादा Mediclaim reject झाला म्हणून हतबल होऊ नका. तुम्हाला हे 6च्या 6 टप्पे, 6 पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि हे सगळे टप्पे व्यवस्थित समजून घेणं आणि त्याचा अवलंब करणं हे एक जबाबदार आणि सुशिक्षित नागरिक असल्याचं लक्षण आहे. तर हे सर्व तुम्ही Mediclaim reject झाल्यानंतर करणं अपेक्षित आहे आणि हे तुम्ही नक्की करत जा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.